मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आता वाजत आहे 10, तर 10 वाजता मी सुरुवात करते ब्लॉगला. चला म्हटलं बाकीची कामं तशी झालेली आहे करून, तरीसुद्धा अजून झाडू पोछा वगैरे राहिला, कारण आज आहे संडे. संडेला मग थोडंसं आरामात असतं सगळे कामं. तर मी किचन ओटा वगैरे क्लीन करून घेत होते. आज आहे मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा. तर चला दत्त जयंतीही आहे. कालही बाकीचा उत्सव साजरा झाला एक दोन ठिकाणी, ते मंदिरात गेली होती मी. त्याच्यानंतर मग आजही आहे पौर्णिमा, दुपारपर्यंत आहे. तर म्हटलं चला आज मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेच्या दिवशी तर अन्नपूर्णा जयंती साजरी केली जात असते. तर पार्वती माताने आजच्या दिवशी धर्तीवर अन्नपूर्णा मातेचं रूप घेतलं होतं आणि धर्तीवर आले होते. तर तीच आज जयंती आहे अन्नपूर्णा मातेची. तर पौर्णिमेला आपण पूजा वगैरे करतच असतो. तसे माझे भरपूर असे व्हिडिओ पौर्णिमेचे आलेले आहेत तुम्हाला. तर पौर्णिमेच्या दिवशी काय काय सेवा करायची असतात, काय काय करायचे असते, तर अन्नपूर्णा मातेची आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर चला, आज संडे, केस वगैरे धुतले, सॉरी सर्दी तर अजून झालेलीच आहे. किचन ओटा वगैरे धुवून चुन क्लीन करून घेतलेला आहे आणि भांडे वगैरे आत्ताच घासून ठेवली. हे बघा, आणि अजून पाणी वगैरे भरलं आहे, अजून खालचा पसारा राहिला आहे तसाच. काल पौर्णिमा होती, संध्याकाळपासून लागली होती, मग त्याच्यामुळे मग कालच सत्यनारायणची पूजा वगैरे केली होती. ते मांडणी इथे करून ठेवलेली आहे, हे बघा. ते सुद्धा सगळं आवरायचं आहे. यशने फक्त देवपूजा वगैरे केली आणि गेला तो बाहेर, त्याची सायकल वगैरे धुतोय. तर चला बघूया पुढची कशी कामं होतात, शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. मग किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतलेला आहे, झाडझूड वगैरे झालेली आहे. त्याच्यानंतर भांडे वगैरे धुवून ठेवले होते सकाळचे, तर ते स्टँडला वगैरे लावून घेते मी स्वच्छ. थोडंसं पाणी वगैरे त्यांचं निघालं की नंतर स्टँडला वगैरे लावून घेते, नाही तर मग स्टँड वगैरे पाणी वगैरे खाली पडतं आणि मग स्टँडलासुद्धा आपल्या ओलेच भांडे ठेवले तर जंग वगैरे लागतो, त्याच्यामुळे खराब होतं. मग मी थोडंसं पाणी वगैरे हे झालं की मग ठेवते. पण किचन ओटा आता स्वच्छ असं पुसून घेते. गॅस धुवून काढलेला आहे मी आधीच. तर मार्गशीर्ष महिन्यात जी पौर्णिमा येते ना, तर ती अन्नपूर्णा मातेची जयंती म्हणूनही साजरी केली जाते. किचन ओटा तसा क्लीन झालेलाच आहे आणि मग जी काही घाण होती सगळं बेसिंगमधून मी उचलून घेतलं आणि डस्टबिन वगैरे बाहेर ठेवलं आहे, त्याच्यात वगैरे टाकून घेते. त्याच्यानंतर पूजेची तयारी मी सगळी करून घेणार आहे. काही भांडे वगैरे धुवून ठेवली. मग तसंही पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा आपण केलीच गेली पाहिजे पौर्णिमेच्या दिवशी, कारण अन्नपूर्णा देवी आपल्या घरात म्हणजेच किचनमध्ये देवीचा वास असतो, ती आपल्याला अन्नधान्य पुरवते, त्याच्यामुळे तिची ही पूजा ही झालीच पाहिजे. या दिवशी पूजा केल्याने अन्नधान्याची कधीच कमतरता आपल्याला भासत नाही, म्हणून अन्नपूर्णा मातेची पूजा केली गेली. म्हणून म्हणतात कधी घरात उष्ट पडू देऊ नये, अन्नाचा अपमान करू नये, कधी स्वयंपाकघरात कधीही अस्वच्छता ठेवू नये, कारण तेथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो. म्हणून पौर्णिमा होती काल संध्याकाळपासून लागली, म्हणून कालच संध्याकाळी मी प्रदोष काळात सत्यनारायण पूजा वगैरे करून घेतली आणि त्याची उत्तर पूजा वगैरे आता करून घेत आहे. पण सगळ्यात आधी मी तिथले फक्त फुलं वगैरे सगळे उचलून घेत आहे, एका बॅगमध्ये टाकत आहे मी. देवाचेही फुलं रोज जे निघतात ना ते एका पिशवीत टाकत असते, सगळे जमा करते. मग ते नंतर खाली जाऊन झाडांमध्ये टाकून येते, कारण मग त्याचंही नंतर खत वगैरे तयार होतं आणि तुम्हाला ही जे फुलं जमा करून वगैरे धूप वगैरे तुम्ही बनवू शकता. तर सगळी फुलं वगैरे उचलून घेते आणि जे देवाचे पूजेचे आरतीचे ताट वगैरे होते, तेलाची बॉटल, हे बघा सगळं वेगळं ठेवलेलं असतं माझं, सगळं उचलून घेतलेलं आहे मी इथून आवरून घेते. आणि त्याच्यानंतर पोछा झाडझूड झालेलीच होती, पोछा मारायचा होता म्हणून आज पौर्णिमा अमावस्येला तरी निदान शनिवारी अशा पद्धतीने पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, मीठ वगैरे टाकून आपल्याला पोछा मारायचा असतो. तर अशा पद्धतीने सगळं टाकून घेतलं आहे आणि पोछा वगैरे मारून घेतला. त्याच्यानंतर पूजेची तयारी वगैरे करून घेत आहे. सगळे आरतीचा जो ताट होता तो सगळा स्वच्छ करून मी धुवून घेतलेला आहे. समई वगैरे काढून घेतली, तांदूळ वगैरे काढून घेतलं आणि हे छोटंसं असं चौरंग आहे माझ्याकडे, तर तेही मी काढून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात आधी हळदीने आपल्याला इथे किचन ओट्याच्या बरोबर मागच्या साईडला स्वस्तिक करून घ्यायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी काढून घ्यायचं असतं ते, त्याच्याने म्हणजे त्याच्यात शुभ लाभ होतात त्याच्याने. मग त्याच्यासाठी आपल्याला बरोबर गॅसच्या मागे अशा पद्धतीने दर पौर्णिमेला स्वस्तिक वगैरे काढून घ्यायचं आणि त्याची पंचोपचार पूजा वगैरे करायची, म्हणजेच त्याला हळदी कुंकू लावायचं, दीप धूप ओवाळून घ्यायचं. तर मी आता धूप वगैरे लावून घेतलेला आहे आणि आरती वगैरे लावून घेतलेली आहे. तर जी हळदीने स्वस्तिक काढलं आहे त्याची पूजा वगैरे मी इथे करून घेते. बरोबर किचन ओट्याच्या मागची जी भिंत असते तिथेच आपल्याला काढून घ्यायचं असतं. आणि आज तर पौर्णिमेच्या दिवशी करायचंच असतं, पण आज तर विशेष खास मार्गशीर्ष महिन्यात अन्नपूर्णा मातेची जी जयंती येते म्हणून आजच्या दिवशी तर खास पूजा आहे. जरा वेगळ्या पद्धतीने, नेहमी तर असं थोडी सिंपल पद्धतीने करते, पण अन्नपूर्णा मातेची पूजा मी नेहमी करत असते, आधीपासूनच करते. असं नाही की तुम्हाला व्हिडिओ दाखवायचं म्हणून, तसं नाही आहे, आधीपासूनच करत असते. एवढंच आहे की आता व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दिसतं. तर समई वगैरे लावून घेतली आपण अग्निदेवतेच्या साक्षीने कधी पण कोणत्याही पूजेला आपण सुरुवात करत असतो. त्याच्यानंतर एक छोटंसं चौरंग होतं ते मी ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यावर लाल कपडा वगैरे टाकून घेतला, म्हणजेच देवीची छोटीशी अशी चुंदरी होती माझ्याकडे, ती टाकून घेतली. अन्नपूर्णा मातेचा तुम्हाला सगळ्यात आधी अभिषेक करून घ्यायचा आहे, कारण माझा यशने देवपूजा वगैरे केली तेव्हा त्याने अभिषेक वगैरे केला, ते काही मी तुम्हाला दाखवलं नाही, सकाळीच झालेले आहे. म्हणून मी आता फक्त देवीला अशा पद्धतीने मूठने आपल्याला धान्य व्हायचं आहे. आपण शिवा मूठ वाहतो ना, तर त्याच पद्धतीने देवीला असे तांदूळ व्हायचे. देवीला पूर्ण येतं माणीपर्यंत देवीच्या तोपर्यंत आपल्याला तांदूळ व्हायचे असतात. त्याच्यानंतर थोडीशी वर करून घेतली, म्हटलं चला तुम्हाला पूजा वगैरे दाखवायची आहे, तर काढून घेतली, वर ठेवली थोडी मध्येपर्यंत म्हणजे केली आहे. अगदी छोटीशी छान चांदीची मूर्ती आहे ही. तुम्ही थोडी मोठ्या साईजची बनवली, कोणती पितळाची घेतली तरीही चालेल. तर पूजा वगैरे करून घेतली, हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे मी इथे. त्याच्यानंतर फुलं वगैरे चढवून दिलेले आहे आणि दीप आणि धूप आपल्याला इथे दाखवून द्यायचं आहे. तर या पद्धतीने मी पूजा करून घेतली आहे. थोडंसं असं फुलांचं इथे डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही नाही केलं तरीही चालेल, पण अशा पद्धतीने जेव्हा मी पूजा केली ना त्याच्यानंतर इतकं सुंदर दिसत होतं किचन, म्हणजे अगदी असं प्रसन्न झालं होतं ते, खूप प्रसन्न वाटत होतं किचन. असं आपण इतर वेळेला बघतो ते आणि असं पूजा सगळे मांडल्यानंतर बघतो, अगदी वेगळाच फरक जाणवत होता. तर नंतर गॅसलाही मी इथे पूजा वगैरे करून घ्यायची आहे, कारण पहिल्या जमान्यात चुला वगैरे असायचा, तर त्याची पूजा रोज स्वयंपाकाच्या आधी सकाळी सकाळी पूजा केली जायची, त्याच्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात व्हायची. पण आता कोणीही करत नाही, पण निदान आपण पौर्णिमेच्या दिवशी तरी केली गेली पाहिजे. आणि आज अन्नपूर्णा जयंती आहे तर त्या केलेली आहे मी. गॅसवर हळदीने स्वस्तिक काढलं आणि त्याचीसुद्धा पूजा वगैरे करून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही कुंकवानेही काढलं तरीही चालेल. तर फूल आणि अक्षदा वगैरे वाहून दिलेले आहे मी इथे. त्याच्यानंतर त्यालासुद्धा दीप धूप आपल्याला इथे दाखवून द्यायचा आहे. आणि छानपैकी मी खाली बघा तुम्ही इथे रांगोळीने छानपैकी अन्नपूर्णा माता प्रसन्न असं नाव वगैरे लिहून घेतलेलं आहे, रांगोळीने काढलेलं आहे मी ते. मला त्याचे साचे वगैरे काही भेटलेच नाही, भरपूर जणांकडे मी यूट्यूबवर बघते की साचे वगैरे असतात, पण इथे काही भेटत नाही ते मला. दोन जे भेटलेले आहेत जे दिवाळीच्या टायमाला तेच आहेत. त्याची पूजा वगैरे करून घेतली. आणि आपण रोजच्या वापरात जे वस्तू असतात आपल्या, त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आजच्या दिवशी. तर मी इथे खल आणि सांडची वगैरे लायटर, तर अशा पद्धतीने जे होतं त्याची पूजा करून घेतलेली आहेत. तुम्ही पातेली वगैरे जे यूज करता सगळ्या वस्तू रोज किचनमध्ये, त्याची पूजा वगैरे करून घ्यायची. आता तर झालेली आहे, आज दुसऱ्या दिवशी व्हिडिओ तुम्हाला येतो आहे. कालच एडिटिंग करणार होती पण शक्य झालंच नाही मी. आता इथे पाण्याची आपल्याला पौर्णिमे अमावस्येला पूजा करायची असते.
कारण गंगा म्हटलं जातं, गंगा सगळ्या देव्याच म्हटलं जातं पाणी म्हणजे, त्यांचीही पूजा वगैरे करून घ्यायची. आणि आता सध्या मी इथे दूध आणि साखरेचा नैवेद्य वगैरे दाखवून दिलेला आहे अन्नपूर्णा मातेला. तर माठाजवळसुद्धा दिवा लावून घ्यायचा आहे, पाण्याचा हंडा असेल तुमचा, सगळी पूजा करायची, दिवा वगैरे दाखवायचा. त्याच्यानंतर आजच्या दिवशी खिरीचा नैवेद्य हा अन्नपूर्णा मातेला दाखवायचा असतो, अन्नपूर्णा जयंती असल्यामुळे. तर माठाजवळसुद्धा हे बघा या पद्धतीने दिवा वगैरे लावून घेतलेला आहे आणि रोज संध्याकाळी लावला तरीही चालतो, अमावस्या पौर्णिमेला लावून घ्यायचा. आणि छानपैकी समई आणि इतकं छान असं दिसत होतं बघा तुम्ही, खूप सुंदर आणि असं प्रसन्न असं वातावरण झालं होतं. मला तर खूप आवडतं घरामध्ये अशा पद्धतीने पूजा वगैरे केली ना तर खूप सुंदर दिसतं, असं आकर्षक वाटतं. म्हणण्यापेक्षा अगदी पॉझिटिव्हिटी घरामध्ये निर्माण झालेली आहे आणि खूप सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. देवांची पूजा वगैरे सगळं करून झालेलं आहे. हे बघा यशने आज पूजा केलेली आहे. त्याला मी आधीच थोडेसे म्हणजे घरी विकत आणलेले फुलं तर होतेच, पण आज त्याला म्हटलं जरा जाऊन बघून ये फुलं आहे की नाही. खाली झाडाला, बिल्डिंगच्या खाली झाड आहे तिथे फुलं वगैरे असतात, भरपूर जण तोडून नेतात, आपला काही नंबर लागत नाही. पण त्याला म्हटलं आज तर भरपूर फुलं त्याला अशी भेटली, तर त्याला म्हटलं सगळीकडे ठेवून देतात, त्याने या पद्धतीने ठेवली. खूप सुंदर अशी पूजा केलेली आहे यशने. मुलांनाही अशा पद्धतीने काही सवयी आपण लावल्या गेल्या पाहिजे. त्याला बरोबर सवय आहे, तो रोज स्कूलमध्ये जातो, पण ज्या दिवशी घरी असला ना, न सांगता तो देवपूजा वगैरे सगळं व्यवस्थित अगदी करत असतो. तर अशी सवय त्याला लावलेली आहे, न चुकता न सांगता तो सगळं करत असतो. तर छानपैकी देवपूजासुद्धा करून झालेली आहे माझी इथे आणि खूप छान वाटतंय. तर चला पूजा वगैरे करून झालेली आहे, बघितलंच तुम्ही, आणि छानपैकी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आज अन्नपूर्णा मातेची जयंती आहे, तर त्यानिमित्तानेच आपल्याला सगळी पूजा वगैरे अशा पद्धतीने करून घ्यायचं राहतं. आणि घरात काही अन्नपूर्णा मातेला छानपैकी असा खिरीचा नैवेद्य वगैरे बनवायचा आणि तो दाखवायचा. तसंही आपण पौर्णिमेला करतच असतो, अन्नपूर्णा माता त्यामुळे आपल्या प्रसन्न राहते आणि कायम धनधान्य घरामध्ये भरलेलं राहतं. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे झालेली आहे.
तुम्ही सुद्धा नक्की करा. आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या काय काय सेवा असतो, आपण पोछा वगैरे मारतो तेव्हा त्याच्यामध्ये पाण्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र वगैरे टाकायचं, हे सगळं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ नक्की बघत राहा पूर्ण आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची छान छान नवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत.